श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप आनंदाचा जावो ही स्वामी महाराजांची प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आपला दत्त जयंतीला आपण कुठली सेवा करायची आहे, दत्त जयंती कशी साजरी करायची आहे यावर आहे. तर बघा, दत्त जयंती आहे 4 डिसेंबरला, त्या दिवशी आहे पौर्णिमा. तर आपल्याला पौर्णिमेला दर उंबरठ्याला हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. हळदीचं लेपन आणि कोणती पौर्णिमेची सेवा आहे ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघूच. पण आज मी तुम्हाला महत्त्वाचे म्हणजे दत्त जयंतीला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहे हे सांगणार आहे. तर दत्त जयंतीला सर्वांची तयारी झाली असणार आहे. दत्त जयंतीचं पारायण सुरू झालेलं आहे. वेगवेगळ्या आपण सेवा करत आहे. कोणी स्वामी चरित्राचं पारायण करतोय, कोणी एक मंत्र फक्त जप करताय. तर तुम्हा सर्वांना सांगते मी एकच, जर दत्त जयंतीपर्यंत तुमच्याच्याने कुठलीच सेवा जमली नसेल तर दत्त जयंतीला मात्र एक सेवा तुम्हाला नक्की करायची आहे. म्हणजे तुमचं पूर्ण 7 दिवसाचं एक तुम्हाला पुण्य, एक फळ तुम्हाला मिळेल. तर बघा, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. आपण स्वामी सेवेकरी म्हटल्यावर आपल्याकडं स्वामींची मूर्ती असणार आहे. जर तुमच्याकडं दत्त महाराजांची मूर्ती असेल तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींची मूर्ती घ्यायची, दत्त महाराजांची मूर्ती असेल ती सुद्धा चालेल. त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पंचामृताने सुद्धा करू शकता, दही, दूध, तूप, मध आणि साखर टाकून. तेच तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या पाण्याने जरी अभिषेक केला तरीही चालेल, त्याला काहीच अडचण नाही. तर तुम्ही दत्त महाराजांची स्वामींची सेवा करायची आहे. अभिषेक करत असताना सर्वात अगोदर तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. नंतर तुम्हाला गणपती अथर्व शीर्षम म्हणायचा आहे. एक वेळा 16 वेळा पुरुष सुक्तम, 16 वेळा स्त्री सुक्तम आणि एक वेळा पवमान सुक्तम. <clears throat> जर तुमच्याच्याने 16 वेळा स्त्री सुक्तम आणि 16 वेळा पुरुष सुक्तम जर जमत नसेल तर एक वेळा स्त्री सुक्तम म्हणा, 16 वेळा पुरुष सुक्तम म्हणा, किंवा मग एक वेळा स्त्री सुक्तम, एक वेळा पुरुष सुक्तम. म्हणजे पूर्ण तुमची सेवा सर्वात अगोदर 108 वेळा स्वामी समर्थांचा मंत्र, एक वेळा गणपती अथर्व शीर्षम, एक वेळा पुरुष सुक्त, एक वेळा स्त्री सुक्त, एक वेळा पवमान सुक्तम आणि रामरक्षा म्हणायची. रामरक्षा ही 9व्या ओळीपर्यंतच म्हणायची आहे. त्याच्या खाली फलश्रुती चालू होते ते आपल्याला म्हणायची नाही. तुम्हाला हे अभिषेक करताना एवढी सेवा करायची आहे. ही सेवा करत असताना जे आपण अभिषेक करतो त्याची अखंड धार अशी पाण्याची चालू असली पाहिजे. नाहीतर मग सुरुवातीला पाणी टाकलं आणि आपण वाचत बसलो असं नाही करायचं. तुम्हाला जप म्हणजे वाचायचं सुद्धा आहे आणि पाणी टाकत गळती पात्र असेल तर गळती पात्र लावून ठेवा तरी सुद्धा चालेल. हे झाल्यानंतर स्वामींना स्वच्छ कपड्यांनी पुसून घ्या. स्वामींच्या डोळ्याचं, कानाचं असं इथं असलेलं पाणी सर्व स्वच्छ करा. कारण कसं असतं, आपण जेव्हा आंघोळ करतो तेव्हा आपण सर्व व्यवस्थित आवडतो, त्याच पद्धतीत स्वामींना सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करा, पुसून घ्या आणि नंतर स्वामींना वस्त्र परिधान करा.
तुम्ही जर परिधान करत, जर ज्यांची मूर्ती अशी मोठी असेल किंवा अशी मोठी असेल ते वस्त्र परिधान फेटा वगैरे नक्की लावत असतील, पण ज्याच्याकडे मूर्ती छोटी आहे त्यांनी तुमच्या पद्धतीत तुम्ही जशी रोज पूजा करता त्या पद्धतीत ठेवली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला ही सेवा करायची. ही सेवा झाल्यानंतर आता पुढं काय करायचं, तर तुम्हाला 10:30ची आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला माहिती आहे गणपतीची आरती, स्वामींची आरती, दत्त महाराजांची आरती, भोलेनाथाची आरती, मा दुर्गाची आरती, 5 तरी आरत्या तुम्ही करायच्या आहे. तुम्हाला जशा जमेल तशा आरत्या करायच्या आहे. नंतर तुम्हाला गोडाचा नैवेद्य द्यायचा आहे किंवा या दिवशी अन्नदान केलेलं पण खूप खूप चांगलं असतं. म्हणून जर जमत असेल तर अन्नदान करू शकता, नाही जमत तर 1 डझन केळी आणून ते सुद्धा दान केली ते सुद्धा अन्नदानामध्ये जात असते. तर तुम्ही या पद्धतीत दान करू शकता. आणि दुसरं आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे तुम्हाला सेवा कोणती करायची आहे, तर बघा तुम्हाला गुरुचरित्रामधला चौथा अध्याय वाचायचा आहे. चौथा अध्यायामध्ये दत्त महाराजांच्या जन्माविषयी सांगितलेलं आहे की दत्त महाराजांचा जन्म कसा झाला, दत्त महाराजांचा जन्म कुठं झाला, हे सर्व त्यामध्ये वर्णन केलेलं आहे. म्हणून गुरुचरित्राचा चौथा अध्याय नक्की तुम्हाला पठण करायचा आहे. आता मला म्हणजे जेवढं माहिती आहे मी शॉर्ट थोडंसं सांगते तुम्हाला, चुकत पण असेल पण तरी थोडं सांगते की जेव्हा माता अनुसयाचं व्रत म्हणजे त्यांचा एक नियम, त्या खूप प्रतिव्रता होत्या, त्यांचा नियम पण म्हणजे त्यांच्या दारून कोणी असं रिटर्न वापस कधीच जात नव्हतं. तर ब्रह्मा विष्णू महेश हेच त्यांच्याकडे गेले होते त्यांना भिक्षा मागण्यासाठी. तेव्हा मातेला माहिती होतं की नक्कीच आपल्या दारी कुठंतरी म्हणजे देव आलेले आहे जे आपली परीक्षा बघण्यासाठी. तर मातांनी त्यांची इच्छा जी होती ती पूर्ण केली आणि जसं मातांनी त्यांना वळून बघितलं तसं ब्रह्मा विष्णू महेश हे 3 छोटे छोटे बाळ झाले, बालक तयार झाले आणि त्यामधूनच आपले दत्त गुरु आपल्याला मिळाले आहे. असं छोटासा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण तुम्ही ग्रंथ वाचा, त्यामध्ये तुम्हाला एकदम व्यवस्थित मिळेल माहिती. हा चौथा अध्याय तुम्ही जरी दत्त जयंतीला पठण केला तरी पूर्ण गुरुचरित्राचं सार तुम्हाला मिळतो, पूर्ण गुरुचरित्र वाचल्याचं फळ तुम्हाला मिळतं. म्हणून नक्कीच हा चौथा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. <clears throat> हे वाचणं झाल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही केंद्रात जा, स्वामी मठात जा किंवा मग घरी तुम्हाला जशा पद्धतीत आवडत असेल त्या पद्धतीत दत्त जयंती साजरी करा. आता दत्त जयंतीच्या आपल्या गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता कशी करायची हा व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे भरपूर जणांना, भरपूर ताईदादांना दत्त जयंतीचा उपवास असतो. आणि भरपूर तुम्ही केंद्रामध्ये जर गेला आणि तुम्हाला जर प्रसाद मिळत असेल तर हा नक्की तो प्रसाद घ्या. कारण कसं असतं ना, ज्या देवासाठी तुम्ही उपवास धरलेला आहे, ज्या सेवेसाठी तुम्ही उपवास धरलेला आहे, त्याच देवाचा प्रसाद तुमच्याकडे येतो आणि तुम्ही नाही म्हणता. म्हणून असं नाही करायचं. जर तुमचा उपवास जरी असला आणि दत्त महाराजांचा प्रसाद आला तर तो प्रसाद तुम्ही ग्रहण करा, स्वामींना सांगा. आणि नक्कीच यावर्षी जे पण ताईदादा सेवा करत आहे, स्वामींना कडकडून सर्वांनी विनंती करायची आहे की आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा पूर्ण हो, हेच स्वामीचरणी सर्वांनी प्रार्थना करायची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर एक नवीन उपक्रम आपण चालू करत आहोत. तुम्हाला सांगितलंय, तुमच्याकडे जर अनुभव आले असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा की ताई माझा अनुभव आहे, मला शेअर करायचा आहे. मी तुम्हाला नंबर देते, त्यावर मला मेसेज करा. आपण तो आपल्या सेवेकरींसोबत, आपल्या ताईदादांसोबत शेअर करूया. म्हणजे एखादा जर मन खचत असेल की बुवा माझं म्हणजे व्यवसाय चालत नाही, कामधंदा होत नाहीये, तर नक्कीच आपल्या अनुभवामुळे त्यांना सुद्धा फायदा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.